Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
मनपा मुलांची मराठी शाळा क्रमांक 29, भवानीपेठ, सोलापूर येथे गुरुपौर्णिमेनिमित्त पाद्यपूजन सोहळा संपन्न. शिक्षक दिनाप्रमाणेच हिंदू संस्कृतीमध्ये गुरूंना वंदन करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आजचा आषाढ पौर्णिमेचा दिवस हा गुरुपौर्णिमा. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा हा व्यास पौर्णिमा म्हणून देखील साजरा केला जातो. यंदा 21 जुलै दिवशी गुरुपौर्णिमा हा साजरी केली जाणार आहे. गुरु शिष्य परंपरेमध्ये व्यास गुरूंना सर्वश्रेष्ठ गुरु मानले जाते. त्यामुळे सर्व ज्ञानाचा उगम त्यांच्यापासून झाला आहे अशी धारणा मनात ठेवून व्यास पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करताना आयुष्यातील साऱ्या गुरूंच्या प्रती आदर, प्रेम, सद्भावना व्यक्त करण्यासाठी या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनेने झाली. याप्रसंगी सर्व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. मुख्याध्यापक धनवटे सर यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व सांगितले. श्री डोके सरांनी आई हा पहिला गुरु आहे हे सांगून पाद्यपूजनाचे महत्त्व विशद केले. यानंतर सर्व मुलांनी आपल्या आई वडिलांचे पाद्यपूजन केले. कार्यक्रमावेळी अविनाश हिंगणू सर, माळी सर व शाळेतील सर्व शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते.